नमस्कार मित्रांनो, आज आपण पोटावर झोपून करावयाचे आसन शलभासन याची आपण कृती समजून घेऊया. सर्वप्रथम पोटावर झोपा. आपली हनुवटी जमिनीला टेकवा आणि आपले दोन्ही हात मांडीच्या खाली ठेवा. त्याच्यानंतर दीर्घ श्वास घेत आपला उजवा पाय गुडघ्यात न वाकवता कमरेतून वरती उंच वर वरती उचला. गुडघ्यात वाकू नका. श्वास सोडत पाय खाली आणा. आता हीच कृती डाव्या पायाने करूया. श्वास घेत डावा पाय सरळ वरती उचला. पंजा सरळ ठेवा. शक्य तेवढा वरती उचलण्याचा प्रयत्न करा. पाय हळूहळू श्वास सोडत खाली आणा. मित्रांनो, आपण हा शलभासनाचा पहिला प्रकार पाहिला. आता आपण दुसरा प्रकार पाहूया. दोन्ही पाय एकाच वेळेस वरती उचलायचे. श्वास घेत दोन्ही पाय कमरेतून एकाच वेळेस वरती उचला. थोडा वेळ आसन स्थितीत थांबा. श्वास सोडत दोन्ही पाय हळूवार खाली आणा. मित्रांनो, तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.